बीडच्या आंबेजोगाई येथे आंबेजोगाई परळी मार्गावर ओबीसी समाजाकडून टायर जाळून आपला रोष व्यक्त करण्यात आलाय मागील आठ दिवसांपासून लक्ष्मण हक्के यांचं वडी गोदरी येथे बेमुदत उपोषण सुरू आहे परंतु या उपोषणाची दखल राज्य सरकारकडून घेतली जात नाही त्यामुळं आंबेजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकात समस्त ओबीसी समाजानं एकत्र येऊन राज्य सरकारच्या विरोधात आपला रोष व्यक्त केलाय या आंदोलनामुळं परळी आंबेजोगाई महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती तसेच राज्य सरकारनं हक्के यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांच्या मागण्यांचा गांभीर्यपूर्वक विचार करावा अशी आग्रहाची मागणी ओबीसी समाजाकडून केली जाते आहे ओबीसी समाजा सर्वे सकाळ ओबीसी समाजातर्फे भगवान वा चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं हे आंदोलन अं येथे उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणराव हक्के यांच्या समर्थनासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन एक समाज हा कुठेतरी संघटित होताना दिसतोय आजच्या या आंदोलनातून आणि इथून पुढे लक्ष्मण हाके सर जे समाजासाठी जी दिशा ठरवतील त्या दिशेने आम्ही सर्व तरुण काम करूयात कुठली दिशा एक दोन दिवसामध्ये आम्ही आम्ही सरकारला एकच मागणी करू किंवा जसं तुम्ही एका अडाणी माणसाच्या म्हणण्यावर ताबडतोब आरक्षणाचा निर्णय घेतला दहा टक्के आरक्षण दिलेत त्यांना जरूर तुम्ही आरक्षण द्या कायद्याच्या नियमात बसून आरक्षण द्या पण ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षित करून चालणार नाही मागच्या आठ दिवसापासून जे प्राध्यापक लक्ष्मण आकेसर संबंध ओबीसी समाजाचा हक्क आणि न्याय मागण्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांचे जे भविष्य येणाऱ्या पिढ्या आहेत पुढच्या त्या पिढींच्या भविष्याच्या संवर्धनासाठी संरक्षणासाठी त्यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अंबाजोगाव तालुक्यातून आम्ही सर्व युवक वर्ग दोन दिवसामध्ये अंतर् वडिगोद्री येथे जाणार आहोत आणि प्रत्येकाने आम्ही एक ठराविक रक्कम त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दर्शवण्यासाठी जमा करून इथून पुढच्या काळात ते आंदोलन असं टिकून राहील म्हणून त्यांना एक मदत देण्याचं ठरवलेलं आहे